Stand up. Start. संगीताच्या सप्तसुरांची, नृत्य, नाट्य आणि कलागुणांची चैतन्यभूमी ही माझ्या वीरपुत्रांची, जिथे मोगऱ्याला रंग आहे, पारिजातकाचा गंध आहे, काव्यपुरी वाटेवरून गुलाबपरी वाटेवर घेऊन जाणारी नवी स्वप्ने आहेत, जिथं मांगल्याचं लेणं आहे, तिथंच तुमच्यासारख्या गुलाबपरी व्यक्तींचे मी निवेदिता सौ वंदना काकडे शाळेच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार मानते. यानंतर समाजसेविका सन्माननीय रश्मी जोशी मॅडम तसेच विवेकानंद फार्मसी कॉलेजच्या प्राध्यापिका N S S programme officer Reshma Kore madam यांना मी विनंती करते दीप प्रज्वलन करावं.
बसा बसा.
दीपज्योती ही परमज्योती ही दीपज्योती जनार्दन, दीपो हरतु पापम दीपो हरतु पापम दीपज्योतिर नमोस्तुते दीपज्योतिर नमोस्तुते. अशा पवित्र दीपमंत्राने आपण दीप प्रज्वलन करत आहोत.
शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। शत्रुबुद्धिविनाशाय वीणा से गुंजित ध्वनि मंगलम, मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम। स्वागतम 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 स्वागतम।
यांचा परिचय करून घेऊया. आदरणीय रश्मी जोशी मॅडम ग्रीक तत्वज्ञानामधून एम ए झालेल्या आहेत, गोल्ड मेडॅलिस्ट आहेत. गेली बारा वर्ष रत्नागिरी, नवी मुंबई, ठाणे, पेण म्हणून इथे पर्यावरण सल्लागार म्हणून काम करत आहेत. सीडबॉल बनवण्यासाठी मार्गदर्शन, पाणी ऊर्जा बचतीसाठी जनजागृती आणि हे सर्व प्रकल्प दोनशे पेक्षा जास्त गृहसंकुलांमध्ये, महाविद्यालयांमध्ये, पन्नास शाळा, महापालिका, रुग्णालयांमध्ये त्यांनी राबवलेले आहेत. घनकचरा व्यवस्थापन, ई कचरा व्यवस्थापन, ग्रीन ऑडिट, प्लास्टिक कचरा व्यवस्थापन, सिवेज वॉटर ट्रीटमेंट, वृक्षारोपण अशा अनेक उपक्रम त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर राबवून जनजागृती केलेली आहे.
त्यांच्या या कार्यक्रमासंदर्भात आकाशवाणीवर अनेक मुलाखती झालेल्या आहेत, जसे झी चोवीस तास, सह्याद्री वाहिनीवरून त्यांच्या अनेक मुलाखती प्रसिद्ध झालेल्या आहेत. लोकमत, नवशक्ती अशा अनेक वर्तमानपत्रांमधूनही मॅडमच्या कार्याचे लेख प्रसिद्ध झालेले आहेत. गुजरातमधील द्वारका या ठिकाणी पाच हजाराहून अधिक लोकांना त्यांनी अन्नदान अन्नदान केलेलं आहे. पन्नास कुपोषित बालकांना त्यांनी अन्न पोचवण्याचं काम केलेलं आहे. त्यांच्या या कामाची दखल म्हणून त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. नारी सशक्ती पुरस्कार, गोल्डन गोल्डन ग्लोबल टॅलेंट पुरस्कार, निसर्ग आनंद पुरस्कार, पर्यावरण स्नेही पुरस्कार, महात्मा फुले समाजरत्न पुरस्कार अशा पन्नासहून अधिक पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. त्यांच्या कार्याचा पसारा एवढा आहे की मला सांगणं अवघड जाते, पण मी अगदी चार ओळींमध्ये त्यांच्यासाठी काही बोलू इच्छिते. विजेला जरी मी हा माझा अंत नाही, विजेला जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडू शकेल मला अजून अशी भिंत नाही. शाल, श्रीफळ आणि पुष्प देऊन स्वागत.
मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम स्वागतम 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 स्वागतम.
विचारांच्या मशाली हातात घेऊन तळपत्या सूर्याचा वारसा सांगणाऱ्या, वादळांना झेलण्याचे साहस देणाऱ्या, आपल्या सर्व संस्थांच्या अनेक कार्यक्रमांमधून चमचमणारा हा तारा, एक उत्कृष्ट व्याख्यात्या, उत्तम गायिका, सर्व कलागुणांनी संपन्न, नावाजलेल्या आणि नावारूपाला आलेल्या अशा आमच्या भाग्य आहे आमचं, आमच्या मुख्याध्यापिका सन्माननीय सौ देविका वानखडे मॅडम यांचं स्वागत करण्यासाठी मी रश्मी मॅडम यांना आमंत्रित करते की त्यांनी वानखडे मॅडम, आदरणीय वानखडे मॅडम यांचं स्वागत करावं.
एकदम बरोबर वर्णन बरोबर मॅडम. स्वागतम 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 स्वागतम. कैसा पावन सुहावन समय आज है, कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों में सरताज है. आप
तर.
आम्ही आलोय अ, स्वामी विवेकानंद कॉलेज ऑफ फार्मसीकडून. आमची कॉलेज आमचं कॉलेज बेसिकली दोन हजार सातला चालू झालं आणि त्यानंतरच तेव्हापासूनच एन एस एस युनिट आणि आमचं कॉलेज आम्ही मिळून खूप जनसेवा, समाजसेवा करत आहोत आणि करत राहणारच. तर तसंच आज आम्ही तुमच्या विद्यालयात का आलोय तुम्हाला माहिती आहे का? नाही? अच्छा, मी सांगते तुम्हाला. आज आम्ही पुस्तक वाटपला आलो. तर मला माहिती आहे, मी आम्ही तर पुस्तक वाटप करू, पण तुम्ही अभ्यास कराल की नाही? खरंच कराल ना? ऐकून आला, आम्ही लांबून आलोय, आवाजच नाही येते. करणार ना? आता नववी आणि मग दहावी, तर मग दोनच वर्ष आहेत आणि दोन वर्ष तर आपण मस्त एकदम जोरात अभ्यास केला पाहिजे. तर रेश्मा मोरे मॅमचा आणि त्यांनी
आहे जी खूप चांगली शाळा आहे, शाळेतली मुलं खूप होतकरू आहेत आणि त्यांना पुस्तकांची गरज आहे. तेव्हा आम्ही आमच्या एन एस एस युनिटतर्फे ठरवलं की ह्या मुलांना आपण पुस्तकं मिळवून द्यायची. आता पुस्तकं आम्ही आणली, पण ती पुस्तकं मिळवण्यामागे माझ्यापेक्षा खरं सांगायचं तर मुलांनी खूप कष्ट घेतलेत. एकाच ठिकाणी सगळी पुस्तकं आम्हाला मिळत नव्हती. अगदी बोरिवलीपासून अंबरनाथपर्यंत जिकडे जिकडे बुक स्टॉल्स होते तिकडे तिकडे जाऊन मुलांनी, एकेका मुलांनी जाऊन ती पुस्तकं मिळवण्याचा प्रयत्न केला आहे. ती पुस्तकं चेक केल्या, त्यात काही डिफेक्ट्स मिळाले ती परत करून बदलून घेऊन, एखादं पुस्तक एखाद्या सेटमध्ये कमी आहे परत जा बुक डेपोमध्ये आणि परत घ्या, हे सगळे कष्ट घेतले. तर जसं साक्षी बोलली की आता विवेकानंद कॉलेज ऑफ फार्मसी नावामध्येच फार्मसी आहे, तर मी अशी आशा करते की तुमच्यापैकी कमीत कमी दहा मुलं तरी फार्मसी कॉलेजमध्ये यायला हवी. येणार की नाही? त्यासाठी काय करावं लागेल?
अ, जशी आम्ही एंट्री केली शाळेमध्ये, तुमचा प्रवेश केला, तिथनंच जोरदार स्वागताला सुरुवात झाली. अ, पद्मश्री अण्णासाहेब अ, जाधव अ, संचालित अ, भिवंडी अ, Gandhi Vidyalaya अ, या अ, विद्यालयाचं अ, संचालक मंडळ, त्यानंतर मुख्याध्यापिका आदरणीय अ, देविका वानखेडे मॅडम, ज्यांच्यासोबत मी भरपूर वज्रेश्वरीच्या शाळेत त्या होत्या तेव्हापासून त्यांच्या संपर्कात आहे, तर अ, त्यांच्यामुळे अ, आम्हाला आज ही संधी मिळाली. आणि त्यानंतर विवेकानंद फार्मसी कॉलेजच्या मुख्याध्यापिका डॉक्टर सुप्रिया शिधे मॅडम, ज्यांच्या सपोर्टमुळे आज अ, त्या- ज्यांनी एन एस एस युनिटला सपोर्ट केला की हो तुम्ही अ, करा हे कार्य, आणि त्यामुळे अ, रेश्मा कोरे मॅडम आणि अविनाश सर अ, यांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्या विद्यार्थ्यांनी आज जे जे हजर आहेत अ, त्या विद्यार्थ्यांनी, त्याच्यानंतर शाळेतल्या सॉरी कॉलेजमधल्या काही शिक्षकांनी पण कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे या पुस्तकांसाठी. त्यानंतर मला अ, पार्ले टिळक विद्यालय जे आहे विलेपार्ल्याचं, अ, तिकडच्या मुख्याध्यापिका आहेत, त्यांनी मला काही काही सेट्स दिले आणि आणखीन अ, माझे वैयक्तिक काही संच आहेत आणि अ, दोन तीन अ, माझे मैत्रिणी आहेत त्यांच्याकडून. तर त्यामुळे अ, या सगळ्यांचे आभार. अ, मला माहीत, मी पर्या ह्या क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात सुरू व्हायच्या आधी कॉलेजमध्ये शिकवायचे, त्यामुळे मला माहिती आहे ही मुलं किती वेळ शांत बसू शकतात आणि मुलांना जास्त इंटरेस्ट आहे पुस्तकं अ, पुस्तकांचे संच आपल्याला हातात कधी मिळतात. त्यामुळे मी माझं भाषण फक्त पाच मिनिटं करणार आहे. पाच मिनिटं पाच मिनिटाचं प्रॉमिस आहे तुम्हाला. पाच मिनिटाच्या एखाद दोन मिनिटं वर जातील, पण त्यापेक्षा वर जाणार नाही. तुमच्या शाळेचे सगळे शिक्षक खूप गुणी आहेत, अ, वेगळ्या वेगळ्या गुणांमध्ये अ, प्रवीण आहेत.
मला प्रकर्षाने विशिष्ट उल्लेख वानखेडे मॅडमचा करायला आवडेल, कारण वज्रेश्वरीच्या कन्या विद्यालयात वानखेडे मॅडम सिनियर शिक्षिका म्हणून होत्या आणि कन्या विद्यालयाबरोबर माझं काम सुरू आहे गेली साधारण दोन ते तीन वर्ष. आणि त्याच्यामध्ये जसं वंदना मॅडमनी वर्णन केलं त्या वर्णनामध्ये चपखल बसतील अशा वानखेडे मॅडम आहेत की सर्वांग सुंदर व्यक्तिमत्व, म्हणजे त्याच्यात रांगोळी, नंतर फलक लेखन, गायन, वाद्य, नृत्य, म्हणजे माझ माझे शब्द कमी पडतील किंवा माझ्या गुणांचं वर्णन कमी पडेल. उत्तम वक उत्तम वक्तृत्व असं सर्वांग सुंदर व्यक्तिमत्व वानखेडे मॅडमचं आहे. त्याच्यानंतर शाळेतनं शाळेच्या कंपाऊंडमधनं बाहेर पडली की आपण मग घरी जायचं. पण वानखेडे मॅडमचं मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे की जोपर्यंत शेवटची मुलगी बसमध्ये बसत नाही एस टीमध्ये, तोपर्यंत त्या हजर असायच्या बस स्टॉपवर. आणि ज्या ज्या वेळेला मी वज्रेश्वरीच्या शाळेत जायचे त्या त्या म्हणजे भरपूर अभ्यास करायचा, आपल्या शाळेचं, शाळेच्या सर्व शिक्षकांचं, कदम मॅडमचा पण उल्लेख करायचा राहिला, त्या आणि वानखेडे मॅडम खूप चांगल्या मैत्रिणी होत्या. आणि कदम मॅडम प्रभारी मुख्याध्यापिका होत्या आणि त्या दो कदम मॅडम आणि वानखेडे मॅडम पण खूप चांगल्या मैत्रिणी आहेत. शाळेत आल्यावर वानखेडे मॅडमनी ओळख करून दिली तेव्हा सगळेजण इतके छान, सगळ्यांची खूप तळमळ आहे की विद्यार्थी विद्यार्थिनींचा विकास आणि संपूर्ण शाळेचा सर्वांगीण विकास.
आराध्य दैवत पद्मश्री अण्णासाहेब जाधव, तसेच विद्येची देवता सरस्वती, नवनिर्वाचित शालेय सल्लागार समितीच्या सदस्य आदरणीय रश्मी जोशी मॅडम, तसेच त्यांच्यासोबत आलेल्या फार्मसी विवेकानंद फार्मसीज कॉलेजच्या प्राध्यापिका रेश्मा कोरे मॅडम, तसंच स्वामी विवेकानंद फार्मसीज कॉलेजचे सर्व होतकरू आणि उत्साही आणि प्रेरणादायी असे माझे लाडके विद्यार्थी, सर्व माझे सहकारी शिक्षक बंधू भगिनी कर्मयोगी. शाळेसाठी काम करायला खूप आवडतं. मॅडमनी सांगितलं वेळ द्यायला आवडतो पहिली गोष्ट म्हणजे, आणि वेळ देत देत त्यांच्याकडून साध्य करायला आवडतं जे मला विद्यार्थ्यांकडून अपेक्षित आहे, जे मला शाळेसाठी अपेक्षित आहे, जे माझ्या संस्थेला अपेक्षित आहे आणि जे मला स्वतःला त्यातून समाधान मिळणार आहे, ज्याच्यासाठी मी आज पगार घेते आहे. हे माझं कर्तृत्व आहे, हे माझं कर्तव्य आहे. मी कुठले कुणावरती काही करत नाहीये, माझं कर्तव्य मी काम करीत आहे. आणि मी जो पेशा स्वीकारलेला आहे तोच पेशा मला त्याच्यासाठी समर्पण करणं मला गरजेचं आहे. आणि म्हणून मी माझा श्वास जोपर्यंत आहे तोपर्यंत मी ही सेवा करीत राहणार आहे. भले रिटायर झाली तरी सुद्धा मी ही सेवा करणार आहे. कुठल्या ना कुठल्या माध्यमातून माझं कर्तृत्व मी चालू ठेवणार आहे. की विद्यार्थ्यांना आपण सर्व पुरवलं पाहिजे. पुरवल्यानंतर त्यांच्याकडून जे आम्हाला अपेक्षित आहे ते मिळालं देखील पाहिजे, ही देखील मला आशा आहे. संत जनाबाईंनी विठ्ठलाला आपल्या हृदयामध्ये कोंडलं होतं, तसं मी मॅडमला कोंडून घेतलंय आता. म्हणजे त्या आता सुटणार नाही. म्हणजे काय ह्याचा अर्थ की त्या आपल्यासाठी सदैव तत्पर राहतील आणि मदत करतील आणि तुमचा विकास होईल, शाळेचा विकास होईल. या सगळ्या गोष्टी महत्वाच्या. माझ्या विनंतीला त्यांनी मान देऊन पुस्तकांची सगळी अरेंजमेंट केली. कुठून कुठून मॅडमच्या, रेश्मा पोरे मॅडम यांच्या सहकार्याने, विद्यार्थ्यांच्या सहकार्याने जी पुस्तकं जमा केली त्याबद्दल मी खूप कृतज्ञता व्यक्त करते.
सोहळाचा सोहळ्याचा शेवटही गोड व्हावा म्हणून हा सोहळा गोड करण्यासाठी मी गवाळे सरांना मंचावर आमंत्रित करते आणि मी निवेदिका सौ वंदना काकडे आपल्या सर्वांची रजा घेते. धन्यवाद.
ऋणी आहोत आम्ही आपले, ऋणी आहोत आम्ही आपले, देतो शब्द सुमनांचा उपहार. आपल्या मौल्यवान वेळ आपण मौल्यवान वेळ दिला आम्हासाठी, आम्ही मानतो आपले मनापासून आभार.
आज आभार मानते आणि आमच्या एन एस एस व्हॉलेंटिअर कडून N S S volunteer N S S clap goes to Jai Hind.
भारत माता की, भारत माता की.
N S S clap goes to.